हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला <laughs> खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. <laughs> तर आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती आहे आपल्या कालच्यासारखीच देवबाप्पाच्या दर्शनाने. तर बघा, सकाळी सकाळी उगवता सूर्य मी बघितलेला आहे आणि तो म्हणजे खूप झाडातून डोकून बघत आहे असं दिसत आहे. आणि हे जी दार आहे ते माझ्या वडिलाच्या दारातून दिसत आहे. खूप मोठं वडाचं झाड आहे आणि हा अंगणातून दिसणारा सूर्य बघा किती छान मस्त, याचा मी आनंद घेतलेला आहे. असो, आईच्या इथं आल्याच्या नंतर सकाळी रात्रीच्या झोपी होत्या, झोप कुणाचीच झालेली नव्हती आणि साहेबांनी झोप घेतली. मला थोडंसं काम होतं आष्टीला. मी आष्टीला जाऊन येईपर्यंत आईने बघा पुरणपोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे. मस्त पोळ्या टमटम फुगलेल्या आहेत आणि मस्त पुरणपोळ्या झालेल्या आहेत. इथे नैवेद्य भरलेला आहे. प्रतीक्षानं बघा किती मस्त ताट भरलेलं आहे. कढी, गुळवणी, भात, आमटी आणि कुरडई, पापडी, भजे वगैरे असा पुरणपोळ्याचा स्वयंपाक तयार केलेला आहे. बघा, दुसरीसुद्धा पोळी किती छान फुगलेली आहे. आईला पोळ्या खूप छान आणि मस्त जमतात आणि चविष्ट तर त्याहूनही होतात. आईला म्हटलं होतं बेजार होऊ नको, पुरणपोळ्या वगैरे नको करू, भाजी भाकरी कर. गावी आलं की आईच्या हातची भाजी भाकरी जास्त खावीशी वाटते, त्यामुळे भाजीच कर म्हटलं होतं. पण आईला वाटलं नको. गेल्या वेळेस मी आले, एक दिवस राहिले आणि आईला वाटलं ह्यावेळेस आता पटकन पुरणपोळ्या कराव्या. आणि इथं बघा मेहुण्या मेहुण्यांचा कसा धिंगाणा चालू आहे. इथं आहे कृष्णल, प्रतीक्षा.
ए पिलू, तुझे पप्पा होता ना.
संध्याकाळचं रात्रीचं झोपायचंय चमक चमकत्या ताऱ्यांमध्ये.
पिलू.
तिथं मंदिर आहे, मंदिराला कळस आहे, कळसाला वर काही नाही, बाकीचं आकाश आहे, बाकी काही नाही.
काय बघायला एवढं सुकून तू? एवढं फोनकड काय बघायला टकमक? <laughs> हां, येड. जेवण केलं मग तो?
मी अडा नाही म्हण, मी अडा नाही म्हण, मी हुशार आहे म्हण.
<laughs>
मी अडा नाही म्हण, म्हण आधी. मी इकडं बघते. हा, तू म्हण मी अडा नाही.
तू तिकडे बघ ना ग, मग ते बोलतोय. कृष्णाला जेवण केलं? ए पोरा, जेवण केलं का सांग ना.
केलं.
केलं? काय खाल्लं बा? हा, झोपून जेवण फुल.
जेवण फुल. हम्म.
होय, काय खाल्लं सांग ना. हा,
जेवण खाल्लं म्हणायला ते.
होय, जाऊ दे बा.
त्याला सांग.
मग काय काय पदार्थ होते जेवणात? काय काय होतं?
पुरणपोळी होती मला.
पुरणपोळी होती म्हण ना.
बॅटरी बंद करू.
हा, पुरणपोळी होती म्हण म्हण ना.
मग इथे दिसेना ना.
भजे खाल्लेस ना तू? ए तू पप्पा पशी जाय, पप्पा पशी जाय, जाय पप्पा पशी, मामा पशी जाय. बस मामा पशी.
इकडे ना कृष्णाल, कृष्णाल,
दीदी शांत बस ना.
एक मिनिट बघू ना.
ए कृष्णाल, कृष्णाल इकडे बघ. ए पोरा इकडे बघ. अरे हा, हे मी कोण आहे सांग. आते खरं तुझं नाव काय सांग ना.
माझं नाव कृष्ण.
कृष्णाल, तुझ्या पप्पाचं?
माझ्या पप्पाचं कृष्णाचे पप्पा.
बया, कृष्णाचे पप्पा नाव नाही त्याला.
तुकाराम, तुकाराम नाव.
तुकाराम नाही, कृष्णाचे पप्पा.
बया,
कृष्णाचे पप्पा. कृष्णाच्या पप्पाचं नाव काय होतं? तुकाराम.
कृष्णाचे पप्पा.
तुकारामचे पप्पा. अरे
हिला बी सांगता नाही म्हणते तुकारामचे पप्पा.
कृष्णाचा पप्पा तुकाराम.
कृष्णाचे पप्पा.
तुक्या मग तुक्या मा पप्पा म्हण ना.
शांत बस दीदी, उठत होती.
कृष्णाचे पप्पा.
जाय मी तुला चॉकलेट दिलं.
हम्म.
तुक्या मा पप्पा म्हण.
तुकाराम.
दे जाय मग.
चॉकलेट देते म्हणल्याबरोबर म्हणते तुकाराम.
तुकाराम.
कुठं गेला तुकाराम?
आ
तुकाराम कुठं गेला?
आ चॉकलेट नाही माझ्यापाशी आता जाय.
ए
ए पोरा, तुकाराम कुठं गेला सांग ना.
बाई ग.
तुकाराम कुठं गेला सांग ना.
पप्पा घ्या ना हो तुमच्यापाशी आला.
कुठं गेले पप्पा? पप्पा कुठे गेले?
तुकाराम, ऐ तुकाराम कुठं गेला?
रानात, रानात गेला मग.
नानात गेला काय करायला?
आणि काय नाही.
काही नाही. Bye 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 bye.
भाऊ येत असते बघ. काऊन बरं असं.
तर अशा आम्ही सलापवरती बसून मस्त गप्पा वगैरे मारलेल्या आहेत. कृष्णाला, दीदीने, मी, दीदीचे पप्पा, आई सगळेजण आम्ही वरती बसलेलो होतो आणि थोडीशी कृष्णालची मज्जा घेतली.
हा, कृष्णाचे पप्पा.
आणि इथे आम्ही संध्याकाळ झाली होती, इथे चाललेलो आहोत ननंदबाईच्या घरी. तर रात्र झालेली होती, त्यामुळे रस्ता खूप अंधारात दिसत आहे.
आणच पाकिट
गाडीवरती गेलेलो आहोत आम्ही.
येडी आहे.
तर चला, आलेलो आहोत आम्ही ताईच्या घरी. तिथे सुद्धा आल्याच्या नंतर ताईने येईपर्यंतच पुरी भाजी बनवून ठेवली होती.
ती लाईन वर, ती लाईन वर.
पुरी, शिरा, भात आणि हे बनवलेलं होतं, वरण बनवलेलं होतं मस्त. आणि हा रात्रीचा चंद्र.
कोण जरा हरले की तुम्ही
तर बघा स्वयंपाक लगेच रेडी होता. तिथंसुद्धा गेलं की आम्ही जेवण वगैरे केलेले आहेत.
आणि दुसऱ्या दिवशी आलेलो होतो मामाच्या घरी वास्तुशांतीला. असा आमचा 2-3 1 2-4 दिवसाचा जो वेळ होता ना, तो फक्त आणि फक्त आमचा फिरण्यातच गेलेला आहे.
तारों को मोहब्बत अंबर से.
तर चला, मामाची वास्तुशांती झाली की इकडे गावी आले होते आणि गावी शेतामध्ये येडा वगैरे करून आलेले आहे. गहू वगैरे जो आहे तो काढायला आलेला होता, तर बघून आलेला आहोत. आता बघूया कधी काढतात कधी नाही. शेतात येडा वगैरे झाला. असं 2-4 दिवसामधली थोडी थोडी क्लिप जी आहे ती तुम्हाला मी शेअर केलेली आहे.
आपण घरी आलो.
तर चला, पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.
खूप शिवाय.
ओम नमः शिवाय.
खूप शिवाय.
हम्म?